सर्वांचे स्वागत. शाळा व्यवस्थापन समिती इतिवृत्त लेखन नमुना, सभा क्रमांक 3, माहे ऑगस्ट. या माहे ऑगस्टच्या इतिवृत्तात कोणकोणते विषय लिहावेत ते आज आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. शाळा व्यवस्थापन समिती सभा क्रमांक 3, ठिकाण जीप प्राथमिक शाळा, जे काही शाळेचं नाव आहे ते, दिनांक जी काही दिनांक आहे ती, वेळ आपण जी ठरवलेली असेल ती वेळ, अनुक्रमांक, सभासदाचे नाव, पद आणि सही या आणि खाली एक ते तुमचे जे काही सभासद असतील तेवढ्या संख्या लिहून त्यांची नावं लिहून पुढे सह्या घेणार आहात. यानंतर वरील सर्व सदस्य उपस्थित झाल्यानंतर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सौ यांच्या अध्यक्षतेखाली शाळा व्यवस्थापन समितीची सभा संपन्न झाली. सर्वप्रथम शाळा व्यवस्थापन समितीचे सचिव जे काही नाव असेल ते यांनी उपस्थित सर्वांचं स्वागत केलं आणि विषयपत्रिकेचे वाचन करून चर्चेअंती पुढील ठराव संमत करण्यात आले. आता यापुढील विषय आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचून मंजूर करण्याबाबत ठराव. आता हा ठराव नेहमी दरवेळच्या सभेला आपण लिहिणार आहोत, त्यामुळे हा याचं वाचन करत नाही. यामध्ये मागील सभेचा ठराव आपण घालून सूचक अनुमोदक व्यक्तींची नावं घालून ठराव सर्वानुमते मंजूर असं म्हणणार आहोत. यानंतर पुढचा विषय आहे विषय क्रमांक 2, पॅट परीक्षेच्या नियोजनाबाबत. ठराव क्रमांक 2, पॅट संदर्भातील शासन परिपत्रकाचे वाचन केले असता दिनांक 6 ते 8 ऑगस्ट या कालावधीमध्ये अनुक्रमे मराठी, गणित, इंग्रजी अशा 3 विषयांची परीक्षा होणार असल्याचे सभेला सांगितले असता त्यावर चर्चा होऊन परिपत्रकाप्रमाणे त्या त्या दिवशी परीक्षा घेण्यात यावी, परिपत्रकाप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 3, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेबाबत ठराव क्रमांक PM पोषण योजना अंतर्गत शाळेतील नोंदवही व प्रत्यक्ष धान्यसाठा पाहिला असता तो बरोबर असल्याचे आढळून आले. त्याचबरोबर समितीतील काही सदस्यांनी जेवणाची चव घेतली असता जेवणाचा दर्जा, गुणवत्ता, स्वच्छता उत्तम असल्याचे सांगितले. तर स्वयंपाकींनी मेनू ठेवताना तो थंड झाल्यावरच झाकण लावून ठेवावा असे सर्वानुमते सांगण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 4, नवसाक्षर सर्वेक्षणाबाबत. ठराव क्रमांक 4, गावातील नवसाक्षरांचे सर्वेक्षण करून अशा असाक्षरांचे स्वयंसेवक नेमून वर्ग सुरू करण्याबाबत चर्चा केली असता गावातील त्या त्या भागानुसार स्वयंसेवक नेमून वर्ग सुरू करण्यात यावेत, तसेच त्यांची माहिती उल्हास ॲपवर नोंदवण्यात यावी. स्वयंसेवकांना लागणारे सर्व सहकार्य शिक्षकांनी करावे व असाक्षर साक्षर होतील यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर.
विषय क्रमांक 5, विद्यार्थी सुरक्षिततेबाबतच्या परिपत्रकाचे वाचन करण्याबाबत. ठराव क्रमांक 5, विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षिततेबाबतच्या शासन निर्णय निर्णय क्रमांक आहे 15/7/2025च्या आदेशानुसार पुढे आहे निर्णय क्रमांक चा आदेश व विद्यार्थी सुरक्षा व विद्यार्थी सुरक्षा संदर्भाने आलेल्या सर्व आदेशाचे पालन करून विद्यार्थी सुरक्षा समिती, शाळा व्यवस्थापन समिती, महिला तक्रार निवारण समिती, सखी सावित्री समिती या समितींच्या मार्गदर्शनाखाली शाळेत विद्यार्थी सुरक्षाबाबत काम करण्यात येत असल्याने सर्व उपाययोजनांचे अंमलबजावणी करण्यात येत असल्याचे प्रमाणपत्र प्रथम दर्शनी लावण्यात यावे असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 6, मुख्याध्यापकांच्या दीर्घ मुदतीच्या रजेबाबत. ठराव क्रमांक मुख्याध्यापकांच्या दीर्घ मुदतीची रजा तसेच किरकोळ रजेच्या बाबत चर्चा केली असता मुख्याध्यापकांना हव्या असलेल्या रजांची शिल्लक संख्या शालेय व्यवस्थापनाची गरज पाहून अध्यक्षांनी रजांना शिफारस देण्यात यावी असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 7, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीबाबत. ठराव क्रमांक विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीबाबत चर्चा केली असता त्या त्या वर्गानुसार अध्ययन निष्पत्ती ज्या पूर्ण नाहीत त्या अध्ययन निष्पत्तींचे कृती आराखडे तयार करण्यात यावेत व विद्यार्थी प्रगती घडवून आणण्यात यावी यासाठी विविध शैक्षणिक साहित्य, विविध अध्यापन पद्धतीचा वापर करण्यात यावा असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 8, स्पर्धा परीक्षाबाबत. ठराव क्रमांक शैक्षणिक वर्ष 2025-26 या शैक्षणिक वर्षामध्ये आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांना बसविण्याबाबत चर्चा केली असता इयत्ता 5वीतील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती परीक्षा व नवोदय परीक्षा तर इतर वर्गातील इच्छुक मुलांना या बाह्य परीक्षांना बसविण्यात यावे व त्यांची तयारी करून घेण्यात यावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 9, 15 ऑगस्टच्या नियोजनाबाबत. ठराव क्रमांक 15 ऑगस्ट रोजी शाळेत ध्वजारोहण कार्यक्रम मागील सभेत ठरल्याप्रमाणे मुख्याध्यापक तथा सचिव श्री सौ यांनी सकाळी ठीक वाजता होणार असल्याचे सांगितले. तसेच विद्यार्थ्यांची कवायत, प्रभात फेरी, देशभक्तीपर गीत गायन, भाषणे असे विविध कार्यक्रम होणार असल्याने तसेच प्रथम सत्रातील पहिला माता पालक व पिता पालक मेळावा घ्यायचे असल्याने सर्वांनी उपस्थित राहावे असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. मागील सभेमध्ये ठरल्याप्रमाणे प्रथम सत्रामध्ये एक माता पालक व पिता पालक मेळावा आयोजित करावायचा आहे असे सांगितले असता यावर चर्चा होऊन प्रथम सत्रातील माता पालक व पिता पालक मेळावा 15 ऑगस्ट रोजी घेण्यात यावा. तसेच भौतिक सुविधा, लोकसहभाग, विद्यार्थी सुरक्षा, PM पोषण, विद्यार्थी गुणवत्ता इत्यादी विषयावर चर्चा करण्यात यावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर.
विषय क्रमांक 11, अग्निशमन यंत्र रिफिलिंग करण्याबाबत ठराव क्रमांक. शाळेमध्ये आगसदृश्य परिस्थिती निर्माण झाल्यास शाळेमध्ये आपत्ती व्यवस्थापनासाठी अग्निशमन यंत्र रिफिलिंग करून अद्ययावत असणे गरजेचे असल्याचे सभेला सांगितले असता त्यावर चर्चा होऊन लवकरात लवकर अग्निशमन यंत्र रिफिलिंग करून घ्यावे असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 12, शालेय आवारात फोटो, व्हिडिओ, रील्स न करण्याबाबत ठराव क्रमांक. शालेय आवारात शाळा व विद्यार्थी सुरक्षिततेच्या दृष्टीने फोटो, व्हिडिओ न काढण्याबाबत चर्चा झाली असता भारतीय माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2000 कलम 66, भारतीय दंड संहिता कलम 334C आणि 447, लहान मुलांच्या लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम 2012 कलम 11 व 14, बाल संरक्षण आयोग कायदा 2005 इत्यादी कायद्यांच्या अनुषंगाने शाळेत व शालेय परिसरात व्हिडिओ, फोटो काढण्यास बंदी असल्याने कोणीही चित्रण करू नये. तसेच शालेय परिसरात याबाबत सूचना फलक लावावा असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 12, ऐनवेळीचा विषय. ऐनवेळीचा कोणताही विषय नसल्याकारणाने शेवटी मुख्याध्यापक श्री सौ यांनी सर्वांचे आभार मानले आणि अध्यक्षांच्या परवानगीने सभा संपल्याचे जाहीर केले. दरमहा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.